हिंगोली जिल्ह्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भाजपाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपल्या जिल्ह्याच्या संपर्क मंत्री आणि राज्यातल्या राज्यमंत्री सन्माननीय मेघा मेघनाताई बोर्डीकर, जिल्हा भाजपाचे अध्यक्ष घुगेजी, आपल्या या भागातले लोकप्रिय आमदार सन्मान्य तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार वडकुतेजी, फुलाजी शिंदे, उमेश नागरे, रजनीश पुरोहित, प्रशांत सोनी, पवन उपाध्याय, रवींद्र सोनीजी, गोवर्धन गोवर्धनजी, रमेशचंद्र बागडियाजी, गुड्डेवारजी, शिवदास बोडावारजी, दिवाकर माने, गुरु महाराज आमचे पादेश्वर महाराज, नगराध्यक्षपदाचे आपले उमेदवार हिंगोलीच्या सौ नीता बाबाराव बांगर, कळमनुरीच्या उमेदवार वैशालीताई संजय कावडे, वसमतच्या उमेदवार सुषमा शिवदास बोडेवार, आज या विराट जाहीर सभेमध्ये आज आलेले माझे तमाम हिंगोलीवासी, या परिसरातील ग्रामीण भागातून इतर नगर परिषदेच्या आले या ठिकाणी आलेले सर्व सन्मान्य नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज या भरगच्च अशा सभेमध्ये सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. पण आज सकाळपासूनच मुख्यमंत्री मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या ठिकाणी आज उदगीरला सुरुवात झाली, उदगीरहून लोहा नांदेडमध्ये आले आणि लोह्याहून आज या ठिकाणी हिंगोलीमध्ये आले आणि हिंगोलीहून ठाणे जिल्ह्यात जाणार आहे. एवढा झंझावात, एवढा प्रचंड प्रतिसाद, ज्या ज्या सभा झाल्या मी सोबत होतो, प्रचंड उत्साहामध्ये लोक भाजपला विजयी करण्याकरता शंभर टक्के पुढाकार घेऊन लोक आलेले आहेत. आणि मला खात्री आहे आणि मला खात्री आहे मराठवाड्या संदर्भामध्ये ज्यांनी सकारात्मक भूमिका आधीपासून घेतलेली आहे, आम्ही त्यांना वारंवार भेटतो आणि सांगतो, साहेब शहरं मोठी होत चाललेली आहेत, या शहरांना आपल्याला भरपूर मदत करावी लागणार आहे. ग्रामीण सुविधा ज्या आहेत त्या शहरामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात करून द्याव्या लागणार आहेत आणि आमची सुसज्ज शहरं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सज्ज झालेली आहेत, त्यांच्या पायाभूत सुविधा आपल्याला मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत. मला अभिमानाने सांगावंसं वाटतंय, की मी असताना मी या हिंगोली जिल्ह्याला मदत नक्की केली होती, पण आज देवाभाऊ ज्या पद्धतीने आज काम करत आहेत, मराठवाडा विदर्भ याचा अनुशेष जो अनेक वर्षाचा आहे तो अनुशेष दूर करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी आमच्या खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी जोरदार दमदार पावलं उचललेली आहेत. आणि म्हणून आज आपण पाहतोय केंद्र सरकारचा पैसा असो, राज्य सरकारचा पैसा असो, मोदी साहेबांनी विकसित भारताची कल्पना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला देश विकसित करण्याची भूमिका घेतली आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवाभाऊंनी विकसित महाराष्ट्र, विकसित मराठवाडा आणि विकसित हिंगोली सुद्धा राहणार आहे, यामध्ये तिळमात्र शंका करायची गरज नाही आहे. आणि म्हणून ही विकासाची जी काही पावलं आहेत ती पावलं टाकत असताना आपल्याला मराठवाड्यातले जे स्पीड ब्रेकर निर्माण झालेले आहेत ते स्पीड ब्रेकर मराठवाड्यात असता कामा नयेत. आपला विकास आता पुढची पुढील पाच वर्ष आपली आहेत. या पाच वर्षामध्ये जो जो कोणी मराठवाड्याच्या विकासासंदर्भात दुजाभाव करत असेल, वेगळेपण करत असेल आणि विकासाऐवजी भलतंच काही करत असेल तर मला वाटतं ती वेळ येणार नाही. राज्याचे पुढा राज्याचे प्रमुख कोण आहेत? हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जर अवास्तव काही गोष्टी घडत असतील आणि सामान्य माणसाला त्रास होणार असेल तर देवाभाऊ त्याला कायदेशीर मार्गाने रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे. अरे काम करायची काहीतरी पद्धत पाहिजे, सकारात्मक पद्धत पाहिजे. आमच्या हिंगोलीच्या उमेदवार नीताताई बांगर आहेत, यांचंही नाव बांगर आहे, पण नीता नाही ते सीता आहेत. खऱ्या अर्थाने पाहिलं तर सीता म्हणून काम करतात. या भागामध्ये संवेदनशीलता, नम्रपणा, वागायची जी काही पद्धती आहे त्याच्यामध्ये आणि इतर बांगरांमध्ये खूप फरक आहे. म्हणजे बाकीचे बांगर म्हणत नाहीत, मी समजता मी काय म्हणतोय ते, परंतु आज या भागाचा विकास जर करायचा असेल तर पुढील पाच वर्ष आपल्या महत्वाची आहेत. रेल्वेची कामं आहेत, रस्त्याचं आज गडकरी साहेबांच्या मदतीमुळे आणि देवेंद्र भाऊंच्या मदतीमुळे आपले हायवे, नॅशनल हायवे किती सुंदर झाले, स्टेटचे हायवे सुंदर झाले, कामं चांगली चाललेली आहेत. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा परवा अतिवृष्टी झाली असताना महाराष्ट्रामध्ये कोणालाही चणचण भासू दिली नाही. बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज या महाराष्ट्राला दिलं आणि शेतकऱ्याला सुद्धा उघड्यावर ठेवायचं काम नाही, त्याला सुद्धा मदत करण्याचं काम केलं. लाडक्या बहिणींना आता आहेत बसल्यासमोर लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत की नाही? हात वर करा, किती लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत? कोणाला पैसा कमी पडलाय? थांबले पैसे आपले? निवडणुकीच्या अगोदर विरोधक म्हणायचे निवडणुकीपुरती हा पैसा देण्यात आलेला आहे आणि निवडणूक संपल्यावर लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडून सरकार बंद करणार आहे. पण आजही देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्या पुढाकाराने आमच्या महिला भगिनींना आजही लाडक्या बहिणीची योजना चालू आहे आणि आज एकही पैसा एक थकलेला नाही, प्रत्येकाला दर महिन्याला रेग्युलर पैसा येत आहे.
त्यामुळे ही सगळी कामं, त्याचबरोबर अतिक्रमित ज्या जागा अनेक वर्षानुवर्ष ज्या पडल्या होत्या, नियमित होत नव्हत्या आणि ज्यांना सरकारी योजनेचा फायदा मिळत नव्हता, फडणवीस साहेबांनी मगाशी भाषणात सांगितलं, त्याही जागा नियमित करून देण्याचा निर्णय राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्याच्यामुळे तुमची घरकुलं, तुमची घरं जी चाळीस पन्नास वर्षापासून अतिक्रमित जागेवर काही कारणास्तव आपण राहिलेलो आहोत, ते सुद्धा नियमित करण्याची भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेला आहे आणि ते शंभर टक्के मार्गी लागणार आहे. त्यामुळे एक एक पाऊल राज्याच्या दृष्टीने पुढे चाललाय. आणि मला मुटकुळे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. एवढा चिवट चिवट आणि चिकाटीचा आमदार मी तर पाहिला नव्हता. त्यांनी मला एक महिन्यापूर्वी बोलवलं होतं, कशाला? अकरा वर्षाचा अहवाल विमोचन करण्याकरता. अरे जो माणूस स्वतःच्या कामाचा अहवाल देण्या इतपत हिंमत ठेवतो, म्हणजे काम करतो म्हणून हिंमत ठेवतो, फार मोठी गोष्ट नाही आहे. पण स्वतः या भागाच्या सिंचनाचे प्रश्न असतील, विकासाचे पाण्याचा प्रश्न असेल, फक्त मुख्य बंदरापर्यंत थांबत नाही, राज्यपालांपर्यंत पोहोचणार आमचा आमदार आहे, जो चिकट आहे, चिवट आहे आणि काम चिवट चिकट नाही, चिवट सॉरी चिकट चिवट आहे, काम करणारा आहे आणि या भागातल्या जनतेच्या विकासाकरता कधीही कमी पडत नाही, अशा प्रकारचे आमचे आमदार मुटकुळेजी या ठिकाणी कार्यरत आहे. अशा नेतृत्वाला साथ दिली पाहिजे. हा माणूस काम करणारा आहे, नेतृत्व देणारा आहे, दोन दोन टर्मचा आमदार या ठिकाणी राहिलेला आहे. त्यांना जर पुढे या भागात काम करायचं असेल या शहरामध्ये तर नगरपालिका आपली आली पाहिजे, या नगरपालिकेचा अध्यक्ष आपला असला पाहिजे. दोन मिनिटात शासनाची योजना आली की दहा मिनिटात महापालिका नगरपालिका ठराव झाला पाहिजे, पास करून त्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. आणि त्यामुळे नेतृत्व चांगलं आहे, मजबूत आहे, त्याला ताकद द्या, राज्यामध्ये दाखवून द्या. आता जवळपास शंभर नगराध्यक्ष बिनविरोध भाजपचे आलेले आहेत, हे सुद्धा मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. शंभर पेक्षाही जास्त, तीन ते चार आपले नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आलेले आहेत. अशा प्रकारची प्रचंड हवा, अशा प्रचंड प्रचंड लोकांचं जनमत, लोकमत आज आपल्या बाजूने उभं टाकलेलं असताना मग हिंगोली काही वेगळा विचार करणार का? बिलकुल नाही. हिंगोलीमध्ये सुद्धा कमळ, कमळ आणि कमळ, दुसरा कुठलाही विचार आपल्याला करायचा नाही. मित्र हो, सर्व नगरपालिकाच्या हिंगोली जिल्ह्यामधल्या आहेत, त्या सर्व नगर परिषदेमध्ये कमळाशिवाय दुसरं कोणी येऊ नये, कारण राज्य आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत, प्रधानमंत्री आहेत, आणि म्हणून ट्रिपल इंजिन, आपल्या ट्रिपल इंजिनचं काम वेगाने पुढे जायचं असेल तर लोकप्रतिनिधी आपले पाहिजे, अध्यक्ष आपला पाहिजे, बॉडी आपली पाहिजे, हे लक्षात ठेवा आणि कमळावर बटन दाबा आणि भाजपला विजयी करा. जय हिंद, जय.